पुणे जिल्ह्यात एक धक्कादायक प्रकार घडलाय. महिलेने स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या युवकास ऑफिसमध्ये बोलावले आणि संपूर्ण प्रकार काय पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर पुण्यातील पाषाणसारख्या उच्चभ्रू भागात वृषाली संतोष ढोले शिरसाट वयवर्षे 39 हिने कन्सल्टन्सीचा व्यवसाय सुरू केला. त्याची जाहिरात सोशल मीडियावर केली. ती जाहिरात पाहून सप्टेंबर 2021मध्ये एका 23 वर्षीय युवक गेला. त्या युवकाला स्पर्धा परीक्षामध्ये अपयश आलं होतं, त्यामुळे तो नैराश्यामध्ये आला होता. वृषालीने त्याला आपण कोणतीही समस्या न विचारता अंतेंद्रिय शक्तीने आपण सर्व समस्या ओळखत असल्याचे सांगितले. तिने त्या युवकास तुझा मृत्यू होणार आहे, तुझे आयुष्य केवळ 30 वर्षापर्यंतच असल्याचं सांगितलं. जर तुला जास्त जगायचं असेल तर काही उपचार करावे लागतील. युवकाने घाबरून जाऊन होकार दिला. वृषालीने आपल्याकडे अलौकिक शक्ती आहे असं सांगत युवकाच्या हातात गंडा बांधला. त्याला राख खाण्यास दिली. त्यामुळे त्या युवकाच्या घशाला इजा झाली. त्याला पोटाचा विकार झाला. त्यानंतर औषध उपचार घेण्याची गरज नाही, आपली शक्ती तुला बरं करेल असं ती सांगत होती. वेळोवेळी तिने युवकांकडून सुमारे 1.5 लाख रुपये आर्थिक फसवणूक केली. त्या महिलेने युवकाकडून स्वतःची पूजा करून घेऊन त्याला पाय धुतलेले पाणी प्यायला दिले. तसेच वृषालीने युवकाचे मित्र आणि नातेवाईक यांनाही शारीरिक व मानसिक आजार बरे करण्यासाठी घेऊन येण्यास सांगून त्यांचीही फसवणूक केली आहे. अंधश्रद्धा महाराष्ट्र निर्मूलन समितीचे विशाल विमल यांनी हा प्रकार उघड केला. पोलिसांच्या मदतीने त्यांनी महिलेचे सर्व भांडाफोड केलाय. या प्रकरणी जादूटोणा विरोधी कायदा कलम 3(2) आणि भारतीय दंडविधान संहिता कलम 420, 506, 234 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.